आजोबांपासूनच आमच्या गावकी चालू आहे. जसं बलुतेदार पद्धत असते, तर ते बलुतेदार पद्धतच आमचे म्हणजे कापाकापीचं असतं थोडक्यात. म्हणजे बोकडं कापायचे, धान्य गोळा करायचे. तर माझे आजोबा करत होते, तेच माझे काका आणि वडील पण करत होते. अभाव आहे आमच्या समाजामध्ये की जास्त कोण शिकत नाही आणि शिक्षण नसल्यामुळेच जे म्हणजे म्हणजे समजा एखाद्या ह्यांना वाटतं, म्हणजे एखाद्या पालकाला वाटतं की आपला मुलगा लवकर आपल्या हाताखाली यावा आणि लवकर हाताखाली आल्यावर कसं की आपल्याला कामाची साधनं बी उपलब्ध होतील. मग ती कामाची साधनं उपलब्ध होण्यासाठी मग आता समजा कोणाचा चिकनचा व्यवसाय आहे, तर मग तो एकदा हाताखाली आला की झालं, एकाला दुसरं दुकान होतं आहे आपलं.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. पी एस I दोन हजार बावीसची निवड यादी लागली आणि त्या निवड यादीमध्ये पी एस I पदी निवड झालेले अन्वर इमाम मुलानी सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
नमस्कार.
सरांचे विषय सांगायचं झालं तर सरांना मुलाखतीमध्ये पी एस I मुलाखतीमध्ये अठ्ठावीस मार्क आहेत, म्हणजे टॉपचे मार्क आहेत. अठ्ठावीसपेक्षा जास्त मार्क कुणाला नाही आहेत. अठ्ठावीस मार्क आहेत विद्यार्थ्यांना, परंतु त्यातले टॉपचे मार्क सरांना आहेत.
हो.
आणि सरांचं ॲग्रीचं बॅकग्राऊंड आहे. सरांनी दोन हजार सतरापासून अभ्यासाची तयारी करतायत आणि हे करत असताना अनेक चढ उतारांना सामोरं जाऊन ते आज पी एस I या पदावरती तुमची निवड झाली. काय सांगाल? एकतर तुमच्या बोलण्यातून मगाशी आलं की मुस्लिम समाजातील किंवा मुस्लिम धर्मातील जास्त विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे वळत नाहीत.
वळत नाही.
तुम्ही या क्षेत्राकडे का आलात?
सर, माझे वडील कसे पेशाने शिक्षक आहेत.
बरं,
मग त्यांचं पहिल्यापासूनच असं मत होतं की तू काहीतरी असं करून दाखव की जेणेकरून गोरगरिबांचं कल्याण तुझ्या हातून झालं पाहिजे.
अच्छा.
मग ते पहिल्यापासूनच मला तसं सांगायचे की तू असं कुठलं तरी क्षेत्र निवड, एक तर तू डॉक्टर बन किंवा इंजिनियर बन किंवा स्पर्धा परीक्षेकडे वळ. तर मग सर मग तिथून मी असं ठरवलं की बाबा आपण स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळूया. आता कसं मुस्लिम समाजामध्ये पारंपरिक व्यवसायाकडे जरा जास्त भर असतो, पण वडील शिक्षक असल्यामुळे त्यांनी पहिल्यापासून असं सांगितलं आम्हाला की तू वळ या क्षेत्राकडे आणि इथून तुझ्या हातून चांगलं लोकांचं कल्याण होईल आणि एक समाजासाठी तो एक आदर्श निर्माण होशील. त्याच्यामुळं मग मी ठरवलं की या क्षेत्राकडे वळायचं सर.
तुमचा घरचा बिझनेस होता का नाही?
आहे सर, म्हणजे आजोबांपासूनच आमच्या गावकी चालू आहे. जसं बलुतेदार पद्धत असते, तर ते बलुतेदार पद्धतच आमचे म्हणजे कापाकापीचं असतं थोडक्यात. म्हणजे बोकडं कापायचे, धान्य गोळा करायचे. तर माझे आजोबा करत होते, तेच माझे काका आणि वडील पण करत होते. तर मग असा पारंपरिक आमचा व्यवसाय पण चालू होता.
अच्छा, म्हणजे वडील शिक्षक झाले, आज तुम्ही पी एस झाले, म्हणजे तुमची एक चेन ब्रेक झाली त्याची.
हां. हो सर, चेन ब्रेक झाली त्याच्यामुळं.
अच्छा, तर ज्यावेळेस पी एस आयचा रिझल्ट लागला, काय म्हणजे काय भावना होती घरी?
झालं सर, सुटलो, म्हणजे जिंकलं एकदाचं.
घरी किंवा तुमच्या कुटुंबाला किंवा तुमच्या भावकीला अपेक्षित होतं?
हा सर, म्हणजे वाटत होतं की हा करेल, पण जरा जास्त कसं उशीर लागला त्यामुळं त्यांनी बी जरा त्यांचा संयम पण त्यांनी ढवळून नाही दिला.
बरोबर.
त्याच्यामुळं असं वाटलं होतं त्यांना की होऊन जाईल बाबा याचं.
अच्छा, का बरं उश
आणि एकदा झालं की मग सगळे कसं गावात जल्लोष केला, घरोघरी पेढे वाटले जाऊन.
बर,
आणि मला तर असं अपेक्षितच नव्हतं की यांना घोड्यावरून माझी मिरवणूक काढली.
क्या बात आहे.
हा, मग असं गावातून चक्कर मारताना पण जागोजागी प्रत्येक घरातून म्हणजे बाया यायच्या, ओवाळायच्या, म्हणजे हे सगळं असं नवीन होतं माझ्यासाठी. तर ते मग असं भारावून गेलतो मी, असं हलगीवाले हे ते <chuckles> अपेक्षित अजिबात नव्हतं की असं काही घडेल म्हणून.
म्हणजे अपे अपेक्षित होतं का असं होईल? बर,
आणि मग असं तो जल्लोष हे ते मग असं पूर्णपणे असं भारावून गेलतो की हे काय चालू आहे. परंतु आयुष्यात पहिल्यांदा मी फेटा फेटा बांधलेला, घोड्यावर चढलेलो, मग ते मस्त वाटलं सर सगळं.
क्या बात आहे. म्हणजे वडिलांनी पाहिलेलं स्वप्न तुम्ही साकार करून दाखवलं, म्हणजे त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या तुम्ही पूर्ण केल्या.
हा, हो सर, झालं सर, पूर्ण झालं. हो सर.
काय तुम्ही सांगितलं की बरेच वर्ष अभ्यास करत होते, काय कारण काय होतं उशिरा यश येण्याचं?
हो. उशिरा सर कसं की सुरुवातीला असं अ, म्हणजे डायरेक्शन नाही भेटले की कुठली बी पुस्तकं वाच, काही पण कर. अ, जसं की पी वाय क्यू सोडवणं गरजेचं असतं, तर ते नाही सोडवणं. ए, सुरुवातीचा पान सुरुवात केली की डायरेक्ट शेवट त्याचा करायचा, कसं पण वाचन रिडिंग पद्धती जे आपल्याला गरजेचं आहे सिलेबस, तर तो सिलेबस पण न वाचणं, तर ही सर त्याच्यामुळं असं उशीर लागत गेला गेला. नंतर उशिरा कळलं क्वेश्चन पेपर अनालिसिस करून, एक दोन वर्ष गेल्यानंतरच कळलं की हा आपल्या हातून बाबा चुका झालेल्या आहेत, आता इथून पुढे आता आपण full P Y Q focus करून त्या दृष्टीने आपण अभ्यास करणं गरजेचं आहे.
कधी कधी कळलं कधी? बरं, मग कशा पद्धतीने तिथून पुढची स्ट्रॅटेजी कशी होती?
तिथून पुढं मग सकाळी अं, सकाळी तर काय असं लवकर उठणं जमलं नाही मला, तरी पण आठ साडेआठ पर्यंत जायचो मी लायब्ररीत. आणि जोपर्यंत सकाळचा सेशन असा कंप्लीट होत नाही तोपर्यंत मी नाश्ता पण करायचो नाही. मग मग दहा वाजू अकरा वाजू किती का वाजू, मग मग गेल्या गेल्या असं पी वाय क्यू सोडवायचे आणि एक म्हणजे चार दिवसात एक विषय कंप्लीट करायचा, असा एक टार्गेट मग तिथून पुढे ठरवून दिलं होतं मग.
बरं
आणि जसं जसं समजा पॉलिटी चार दिवसात संपला तर परत एक महिन्याने त्याची रिव्हिजन आलीच पाहिजे, असं मग प्रत्येक चार चार पाच पाच दिवसात ना एक एक विषय संपवून आणि फुल असं मी स्ट्रॅटजी ठरवून घेतलेली की उगाच आवड हवी काय वाचत नाही बसायचं, एक विषय आणि एक किंवा मॅक्झिमम दोन पुस्तकं, त्याच्यावर दुसरं काय असं नाहीच केलं. मग मग तिथून पुढं कसं एक एक पुस्तकाची कंटिन्यू रिव्हिजन आणि पी वाय क्यू, मग त्याचा मग फायदा झाला सर. मग
बरं, म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही पी एस आयसाठीच तयारी करत होते?
नाही सर, मी राज्यसेवा करायचो सुरुवातीला, मग राज्यसेवेसोबतच मग ॲग्रिकल्चरच्या मेन्स बी दिल्या.
बरं.
एकवीस बावीस तेवीसची मी राज्यसेवा मेन्स दिली आणि एकोणीस पासून मग पी एस आय देणं चालू केलं.
बरं.
मग मग तिथून पुढं मग कन्वर्ट झालो आणि मग असू द्या म्हणलं मग पी एस आय.
बरं, नाही तुम्ही ॲग्रीच्या तीन मेन्स दिल्या, पहिली फेल झाले, दुसरी फेल झाली, तिसरी फेल झाली, काय अडचणी काय आल्या नक्की?
हो. हां. सर ॲग्रिकल्चर सिलेबस माझं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड होतं.
हां, ते त्याच्यामुळेच हा प्रश्न विचारला की ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असताना पण तुम्हाला एवढी अडचण कशी?
अं, ती पहिल्यापासून कसं तिथं फोकस नव्हता जास्त.
अच्छा.
फोकस तर मी आपल्या सिव्हिल म्हणजे राज्यसेवेला जास्त केला, पण तरी पण ना ॲग्री आणि ॲग्रिकल्चर इंजिनियर असं दोन म्हणजे विषय त्या पेपरमध्ये असतात.
बर
तर तिथं कसं झालं की जास्त सिलेबस हा ॲग्रीवाल्यांचा असायचा आणि ॲग्री इंजिनिअरिंगवाल्यांचा कमी सिलेबस होता. तर त्याच्यामुळे तो पण फटका बसला की जसं आता मी समजा प्रिपरेशन करायला लागलो तर अं, मी माझा ॲग्री इंजिनिअरिंगचा करून बी मला ॲग्रिकल्चरचा ॲडिशनल अभ्यास करावा लागायचा.
बर
त्याच्यामुळे मग ते जरा मग थो- थोडं मागे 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 पडत गेलं मग.
राज्यसेवा आणि ॲग्री पूर्ण स्किप करून डायरेक्ट पी एस आयच्या मागे लागले.
हा, मग ते सर दोन हजार बावीस पासून म्हणलं की आधी आपल्याकडे एक सिक्युअर जॉब पाहिजे, की आधी एक कुठली तरी पोस्ट हातात घेऊ आणि मग तिथून पुढे बघू की काय करायचं.
बर
म्हणजे माझे वडील पण सारखे तेच तेच सांगायचे ना की अं, आधी तू एखादी पोस्ट घे, डायरेक्ट राज्यसेवेला नको ना आधी लागू, थांब कुठंतरी आणि मग पुढे एकतरी पोस्ट घे आणि मग तुला तिथून पुढे कॉन्फिडन्स येईल, म्हणजे तू असं बिंदास जाशील, बिंदास पेपर देशील, काय टेन्शन नसणार, काय नसणार. आता कसं समजा कुठली पोस्ट नाही काय नाही आणि आपण जर एखादा पेपर देतोय आणि पेपर देताना समजा अं, एक पन्नास फिफ्टी फिफ्टी आहे एक उत्तरमध्ये, तर आपला हात थरथर करतो की मारू का नको, टिक करू का नको, गोल करू का नको. तर त्याच्यामुळे मग कसं की आता ती भीती राहणार नाही मला की आता जाऊ द्या बाबा, आपल्या हातात पोस्ट आहे की टेन्शन नाही काय नाही. मग त्याच्या तो एक कॉन्फिडन्स राहिला आता माझ्या अंगात.
बर तुम्ही राज्यसेवेची तयारी करत होते, नंतर ॲग्रीच्या मेन्स दिल्या, पण यश मिळत नव्हतं तुम्हाला, तर कधी टेन्शन नाही आलं?
हो सर. येत होतं सर असं, म्हणजे मधून अजून खचून जायचो, पण घरून कसा सपोर्ट असायचा, तू कसल्या गोष्टीचं टेन्शन नको घेऊ, काय नको करू, तुला पाहिजे तितके पैसे सांग, दर दर महिन्याला म्हणजे न सांगता अकाउंटवर पैसे यायचे. त्यामुळे ते कसं कसं घरून फॅमिली बॅग सपोर्ट चांगला असल्यामुळं मग कधी कसं टेन्शन नाही आलं. पण तरी आलं तरी मग कसं घरच्यांचा सपोर्ट, मित्रमंडळींचं अं, बोलणं, त्यांच्याशी चालणं, मग त्याच्यामुळे ते असं हे होत जायचं. आणि हो, पूर्ण सर पुण्यातच केला.
अभ्यास पूर्ण पुण्यातच केला? बरं. आणि ज्यावेळेस तुम्ही पी एस आयची तयारी सुरू केली त्यावेळेस मग कसं शेड्यूल कसं असायचं किंवा कशा पद्धतीने अभ्यास करा, कारण तुमच्याकडे अनुभव दांडगा आहे, तुम्ही राज्यसेवेची तयारी करत होते, तर तुम्ही ॲग्रीच्या तीन मेन्स दिल्या, नंतर तुम्ही पी एस आयकडे वळले, तर तुमच्या या अनुभवाचा विद्यार्थ्यांना फायदा होईल, कशा पद्धतीने तुम्ही तयारी करत होते?
हो. हो सर. म्हणजे सर सुरुवातीला कसं की आधी कायदा असायचे, तर सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस आठ वाजता अभ्यास चालू करेल तर पूर्ण कायदे र म्हणजे रट्टू पाठ करून घ्यायचे. चार काही सात आठ कायदे असतील, मायनर कायदे असतील किंवा मेजर ॲक्ट असतील, तर आधी ते सगळे पाठ करायचे. आणि कायदे आणि दु- दुसरे दोन विषय म्हणजे मराठी इंग्लिश. तर मराठी इंग्लिश पण पूर्ण मोरा वाळंबेचं पुस्तक पाठ केलं. आणि अं, परत आपले ते त्यानंतर इंग्लिशचं पुस्तक आहे, तर ते इंग्लिशमधून बी सर व्यवस्थित केलं. आणि मग अ,
नाही, प्रिलियमचा अभ्यास कसा केला तुम्ही?
प्रिलिमचा अभ्यास सर, प्रिलिमला कसं वेगवेगळे विषय आहेत, जसं की सायन्स आहे, हिस्ट्री, जॉग्राफी.
बरोबर,
तर मग सायन्समध्ये मी पूर्ण स्टेट बोर्डच फॉलो केलं, दुसरं कोणतंच पुस्तक नाही फॉलो केलं.
सायन्ससाठी.
हां, अकरावी बारावीला कसं सायन्सचं अकरावी बारावी बायोलॉजी आणि फिजिक्स केमिस्ट्री त्यातले काही सिलेक्टिव्ह टॉपिक्स, तर एवढं केलं का नाही तर राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो तुमचा कुठलाच क्वेश्चन चुकत नाही सहावी ते बारावीपर्यंतचे स्टेट बोर्ड, कारण हे आयोग आहे ना तिथूनच प्रेफरन्स करतं. त्यानंतर इतिहास घेतला तर महाराष्ट्राच्या इतिहासाला मी उमेश कुदळे सरांचं फॉलोअप घेतलेला. मग त्याच्यानंतर की आपलं सौदी सरांचं जॉग्राफीसाठी आणि पॉलिटिक्ससाठी तर आपलं लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे.
बरोबर.
मग ह्याचा सर असं चार चार दिवसाला एक एक विषय संपवून मग ते पूर्ण कसं पाठच होऊन गेलं. आणि त्याच्यासोबतच सर पी वाय क्यू, म्हणजे काही जरी केलं तरी पी वाय क्यू अजिबात सोडायचे नाहीत. पी वाय क्यू तुमचं कंटिन्यू म्हणजे आलंच पाहिजे तुम्हाला पी वाय क्यू, आणि तुमचे सगळे पी वाय क्यू पाठ पाहिजेत, कधी आले, किती कि कोणत्या वर्षी आले, कधी रिपीट झालं, आणि ते पी वाय क्यू भोवतीचे सगळे ते जे विश्लेषण असतं ते ऑप्शन सहित, तर ते सुद्धा तुम्हाला म्हणजे माहीत पाहिजे.
बरोबर.
आणि आता सर मग राज्यसेवेचा जर समजा अभ्यास करायचा आहे तर आता सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे अविनाश शितोळे सरांचं स्टेप अप अकॅडमीचं पुस्तक आहे, तर ते सगळ्यात बेस्ट आहे सर.
आणि बरोबर, काय नाव ॲनालि काय
लॉजिक बुस्टर म्हणून आहे, तर लॉजिक बुस्टर सगळ्यात म्हणजे आता सध्या बेस्ट पुस्तक आहे की ज्याच्यात जे कुठल्या आता दुसऱ्या पुस्तकांमध्ये कसं असतं की म्हणजे एखाद्या out of the box question आला तर त्याचं नुसतं उत्तर देऊन त्यांनी सोडून दिलेलं असतं.
लॉजिक बुस्टर. येस,
तर या पुस्तकात कसं आहे की त्याची सुद्धा ते माहिती त्यांनी त्या पुस्तकात दिलेली आणि अतिशय शॉर्टमध्ये आणि व्यवस्थित, हा राज्यसेवेसाठी.
राज्यसेवेसाठी. अगदी. मग तुम्हाला आता तुमच्याकडे राज्यसेवेचा अनुभव होता, तुमच्याकडे तीन मेन्सचा अनुभव होता, त्यामुळे तुम्हाला कंबाईनची तयारी करण्यासाठी किंवा पी एस आयची तयारी करण्यासाठी फायदा झालाच असेल त्याचा.
हो सर, झाला.
मग काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी? राज्यसेवा टार्गेट केली पाहिजे की राज्यसेवा कंबाईन टार्गेट? कारण बरेच विद्यार्थी टार्गेट त्यांचं सुरुवातीचं टार्गेटच असतं कंबाईन, म्हणजे ग्रुप बी, ते राज्यसेवेकडे जातच नाहीत.
हो सर, हां
पण राज्यसेवेची परीक्षा देता देता कंबाईनची परीक्षा पास होऊ शकतात.
हा सर, होऊ शकतं. जसं की मी आधीपासून कसं राज्यसेवेचा अभ्यास करायचो आणि मग राज्यसेवेचा कसं आहे का आवाका मोठा असतो, प्रत्येक चार जी एसचे विषय, अजून प्रीसाठी वेगळे विषय, पर्यावरण विषयाला, तर कंबाईनचा सिलेबस कसा त्याला धरूनच त्याच्यातून थोडे थोडे सिलेबस त्यांनी पॉईंट असे बाजूला काढून एक कंबाईनचा ओव्हरऑल सिलेबस तयार केलेला आहे.
बरोबर
तर मग ज्यावेळेस तुम्ही जर राज्यसेवेचा ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस तुमचा एक असा आवाका खूप मोठा असतो, मग त्याच्यामुळं आणि कंबाईनचा आवाका कसा छोटा असतो, त्याच्यामुळं राज्यसेवेचा अभ्यास करताना आपोआपच तुम्हाला कंबाईनचा तयारी होऊन जाते.
बरोबर. काय तुम्ही आता पूर्ण अभ्यास, तुम्ही तर बारामतीचे, अभ्यास पुण्यातच केला की बारामतीला?
हो, पुण्यातच केला सर.
लायब्ररीमध्ये काय क्लासेस वगैरे लावले?
हो सर, लायब्ररी नव्हते लावले, मी लायब्ररीतूनच अभ्यास केला.
गरज आहे?
मला तर नाही वाटत की क्लासेसमध्ये कसं की कंटिन्यू म्हणजे तुमचे तुमच्या असं बंबार्डिंगच असतं, हे करा ते करा ते करा. पण असं वाटत नाही की क्लासेस लावणं गरजेचं आहे. फक्त कोणाचं तरी मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. तुमचा मित्राचा असो किंवा कुठला सिनियर असो किंवा एखादा शिक्षक असो, तर मार्गदर्शनाखाली हां, तेवढंच फक्त, असं काही नाही.
म्हणजे दिशा मिळण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन गरजेचं आहे. म्हणजे क्लासच लावला पाहिजेत असं काहीच नाही. म्हणजे क्लासच लावला तर अधिकारी होईल असंही काही नाही.
नाही, असं काही नाही.
निश्चित. ज्यावेळेस तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाले, मुख्य परीक्षा पास झाले, तुम्हाला तिसरा टप्पा असतो तुमचा फिजिकल, म्हणजे ग्राउंड असतं, त्याची कशी तयारी केली?
हो सर. ग्राउंडवर सर कसं की स- आता बसून बसून रोज आता सर वजन वाढलेलं, हे झालं ते झालं, तर मग आता कधी उठायची सवय नव्हती. तर मग अ, सकाळी साडेपाच सहालाच उठून जावं लागायचं ग्राउंडवर. आगाशाचं ग्राउंड आहे स्वर्गाच्या पाठीमागं, तर तिथं जायचो मग आम्ही सगळे. मग रोज ते पळणं हे ते, अ, सकाळी कसं एक तासभर कंटिन्यू म्हणजे वॉर्मअप राऊंड चार पाच असायचे. त्याच्यानंतर मग अ, थोडं ब्रेक, मग अजून तासभर म्हणजे वेगवेगळे इव्हेंट असायचे, तासभर पळणे किंवा अजून स्लो फास्ट रनिंग, परत असं कंटिन्यू मग सहा ते दहा वाजेपर्यंत आमचं शेड्यूल रनिंगचं चालूच. मग मग आलं की मग त्याच्यानंतर डाएट फॉलो करायचा. मग डाएट काही तर मग अ, बिगर मसाल्याचं, बिगर म्हणजे तेलाचं. मग तुम्ही प्रोटीन घ्या, मग काय पण घ्या, जसं की चिकन खावा किंवा अंडी खावा थोडी, असं तुमचं कंटिन्यू म्हणजे डाएट, ते डाएट फॉलो फॉलोअप करायचा. आणि अजून कसं की मग मी अजून संध्याकाळी बी जायचो, संध्याकाळी परत जिम बी करायचो. आणि जिम जर नसली समजा तर मग स्विमिंग पण लावलेलं मी महानगरपालिकेला. मग असं कंटिन्यू ते दोन तीन महिन्यात ना पूर्ण असं ग्राउंड कव्हर करून टाकलेलं.
तुमचं ग्राउंड पण लांबच चाललं होतं ना,
हा सर, लांबच चाललेलं होतं. मग अं, त्यावेळेस समजा तसं तर हा, तसा तर फायदाच झाला मला.
त्यावेळेस काय अडचण येत होत्या? कारण तुमचे भरपूर विद्यार्थी आमच्याकडे यायचे. हां,
एक महिना जो लांबला की काटावादी ग्राउंड यायचं, पासष्ट सत्तर मार्कापर्यंत यायचं. पण जसं थोडं लांबलं मग तिथून पुढं मग असा जंप बाउन्स भेटला मला, आणि बाउन्स भेटल्यामुळं पूर्ण ग्राउंड व्यवस्थित कंप्लीट झालं.
मग ते ग्राउंड लांबत होतं, त्याचा तुम्हाला फायदा झाला म्हणायचा.
झाला फायदा.
क्या बात आहे. इंटरव्ह्यू कसा झाला?
इंटरव्ह्यू सर एकदम व्यवस्थित झाला.
काय कुठल्या अँगलने प्रश्न होते तुम्हाला?
अं, प्रश्न तर असे कॉमनच विचारले, जसं की तुमची हॉबी म्हणा, बारामतीचा विकास काय एवढा झाला, परत बारामतीच्या रेल्वेबद्दल माहिती विचारली.
सांगितलं का बारामतीचा विकास सांगितला?
हो, सांगितलं की.
बर, झाला का?
<laughs> झालाय झालाय सर. बारामतीचा सगळ्यात बारामती मॉडेल फेमस आहे आता सर.
बर बरं, बारामती तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारला असेल, बारामती नेमकी बारामती शहराचा विकास आहे की पूर्ण बारामती तालुक्याचाच विकास आहे?
हम्म. अं, पूर्ण तालुक्याचंच आहे, पण कसं जरा पश्चिम भाग जो बारामतीचा आहे तर तो थोडा दुष्काळी आहे.
दुष्काळी आहे.
तर त्याच्यामधून मी कसं सिंचना सोयी राबवल्यात, त्याच्यामुळं जनाई शिरसाई नावाची योजना आहे सर, तर त्याच्यामुळं झालाय त्या भागाला पण फायदा. पण आहे ओव्हरऑल बारामती पूर्ण तालुका डेव्हलप आहे.
बरं, आणि बारामती रेल्वेचं काय विचारलं?
अं, बारामतीत रेल्वेचं असंच की तीच आहे का बाबा, अं, कुठून कुठं प्रवास करते अजून, मग बारामतीला अजून ते दुसऱ्या भागाला कनेक्ट का नाही झालं, मग अं, कशामुळे एवढं रखडलंय, मग ते त्याच्या बाबतीतच सर प्रश्न विचारले. अजून किती वेळ लागतो, व- वीज झाली का बारामती, म्हणजे विजेवर चालणारी रेल्वे झाली का, नवीन काही सुधारणा झाल्यात का बारामती रेल्वेमध्ये, म्हणजे अजून तेच पारंपरिक रेल्वे आहे का कसं आहे असं.
बर, तुम्ही चांगली उत्तरं दिली दिसतात इंटरव्ह्यूमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला अठ्ठावीस मार्क आलेत निश्चित.
हो, हो. दिले सर. <chuckles>
तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला होता की तुमच्या धर्मामध्ये किंवा तुमच्या समाजामध्ये पारंपरिक व्यवसायाकडे जास्त तरुण वळतात, का बरं?
हो सर.
काय कारण काय?
अ, जसं की म्हणजे अ, म्हणजे सुरुवातीलाच कसं की शिक्षणाची सर सगळ्यात म्हणजे अभाव आहे आमच्या समाजामध्ये, की जास्त कोण शिकत नाही आणि शिक्षण नसल्यामुळेच जे म्हणजे अ, म्हणजे समजा एखाद्या अ, ह्यांना वाटतं म्हणजे एखाद्या पालकाला वाटतं की आपला मुलगा लवकर आपल्या हाताखाली यावा आणि लवकर हाताखाली आल्यावर कसं की आपल्याला कामाची साधनं बी उपलब्ध होतील. मग ती कामाची साधनं उपलब्ध होण्यासाठी मग आता समजा कोणाचा चिकनचा व्यवसाय आहे, तर मग अ, तो एकदा हाताखाली आला की झालं, एकाला दुसरं दुकान होतंय आपलं आणि थोडीफार काय असले ते आपली तुटपुंजी भागून जाते. तर ती पारंपरिक व्यवसायाकडे वळण्याचा त्याच्यामुळे जास्त दृष्टिकोन आहे की शिक्षण सगळ्यात म्हणजे मला तर वाटतं की मेजर फॅक्टर आहे की शिक्षणाची कमतरता आहे.
काय वाटतं तुमच्याकडे पाहून आता तुमचेच काही रिलेटिव्ह असतील किंवा तुमच्या घरातले असतील प्रोत्साहित होतील?
हां. हा वाटतंय आता तर. म्हणजे झालं पाहिजे आता, म्हणजे सगळ्या म्हणजे पर्टिक्युलर मुस्लिम स- समाजातील मुलांनी आणि विशेषतः मुलांनी मुलींनी की मुलींनी कसं की अं, त्यांचाच टक्का तर झिरो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा नसेल स्पर्धा परीक्षेकडे आता किंवा शिक्षणाचा, की ज्या आपल्या पारंपरिक पद्धतीत त्या पारंपरिक पद्धतीतून त्यांनी बाहेर निघलं पाहिजे आणि शिक्षण घेतलं पाहिजे. जसं की आता माझे वडील शिक्षक आहेत, तर माझ्या बहिणीला बी त्यांनी व्यवस्थित शिकवलं की असं नाही की आपल्या समाजात चला बाबा लवकर लग्न लावून देऊ हे ते, तर त्यांना बाहेरून प्रेशर येत होता की टाक लवकर लग्न करून मुलीचं असं तसं, पण तरी बी त्यांनी शिकवलं माझ्या बहिणीला. तर मग हाच आदर्श म्हणजे सगळ्यांनी घ्यावा असं म्हणजे मला वाटतं आता.
हे शिक्षण किती महत्त्वाचं आहे.
हो.
तुमचे वडील शिकले म्हणून तुमच्या बहिणी शिकल्या, तुम्ही शिकले आणि आज तुम्ही पी एस आय म्हणून तुमचे वडील जर पारंपरिक व्यवसाय करत असेल तर कदाचित तुम्ही देखील, हा अशी उदाहरणं असतील की ज्यांचा पारंपरिक व्यवसाय आहेत आणि मुलं बाहेर आहेत, परंतु मेजॉरिटी तर हे आहे की पारंपरिक व्यवसायामध्येच तुमचे पाल्य किंवा तुमचे बंधू ज्या कोणी असतील ते अडकून पडतात.
हां. बरोबर. हो.
हा झाला एक विषय. निश्चितच तुमच्याकरवी पण भरपूर विद्यार्थ्यांना आदर्श मिळेल आणि समाजासाठी तुम्ही देखील चांगलं काम कराल.
हो. हो सर.
बरं, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत होते, दोन हजार सतराला तुम्ही सुरुवात केली, आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चोवीसला तुम्ही पी एस आय झालात.
हो सर.
एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुभवावरून काय सल्ला द्याल तुम्ही विद्यार्थ्यांना की कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टी केल्या नाहीत पाहिजेत, काय केलं पाहिजे प्रत्येक जसं काय केलं नाही पाहिजे विद्यार्थ्यांनी किंवा कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत?
हो. अ, सगळ्यात पहिलं तर म्हणजे जे पारंपरिक आहे पुस्तक वाचणं, की एक पहिले पान ते शेवटचं पान सरसकट वाचत बसायचं, ते पहिलं सोडलं पाहिजे. तुमच्या हातात सिलेबस कॉपी पाहिजे आणि सिलेबस कॉपीतलंच जे सिलेक्टेड पॉईंट आहेत तेच तुम्ही केले पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पी वाय क्यू तुम्ही अजिबात म्हणजे एम पी एस सी करताय ना तर पी वाय क्यू तुम्ही अजिबात नाही सोडले पाहिजे. म्हणजे पी वाय क्यूच ही म्हणजे सक्सेसची की आहे थोडक्यात. पी वाय क्यूज
तुम्ही तुम्ही कशातून करायचे का का क्वेश्चन पेपर घ्यायचे?
अ, आयोगाचे क्वेश्चन पेपर आणि समजा मराठीचं आपल्या लोकसेवेचं पुस्तक आहे, मराठीचं पी वाय क्यूचं, तर तिथून केले. परत डायरेक्ट मग आयोगाचेच क्वेश्चन पेपर समजा मेन्सचे आले, कोणते पण आलं.
आयोगाचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते जर डायरेक्ट असे तुम्ही कधी सोडवले का, टाईम लावून किंवा as it is question paper घेऊन त्यानंतर ते अँसर सीट घेऊन टाईम लावून असे कधी पेपर सोडवले?
हं. हो. हो, हो सर. तसं तसंच समजा कुठली मेन्स झाली आता आणि आपण त्या मेन्सला नाही, तर ते सुद्धा क्वेश्चन पेपर आला आयोगाच्या वेबसाईटवर की तो झेरॉक्स मारायचा आणि मग तो टाईम लावून सोडवायचा आणि नंतर अँसर की त्याची येऊन बघायची आपल्याला किती मार्क आलेत, काय आले, तर ते मग पूर्णपणे मग ते फॉलो केलं मग मी.
हां, म्हणजे तुम्ही एखादी मेन्स दिलेली नसेल आणि ते मेन्सची एक्झाम झाल्याच्या नंतर तो क्वेश्चन पेपर पण तुम्ही सोडून पाहिजे.
हो. हो सर, हो.
क्या बात आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मेन्स देत होते, ॲग्रीचे असतील किंवा राज्यसेवेचे असतील, ज्यावेळेस तुम्हाला अपयश होत होतं, तुम्ही बाहेर पडत होते त्याच्यातून किंवा रिझल्ट लागत होता तुमचा, तुम्हाला कळत होतं की आपण आता आपल्याला यश आलं नाही.
हं. हां. हां.
एम पी एस सीमध्ये अपयशी कुणीच नसतो, यश येत नाही तो भाग वेगळा आहे, ते ज्याला समजतं त्याला समजतं.
बरोबर.
त्यावेळेस असं कधी डिप्रेशन येत होतं तुम्हाला, किंवा त्यानंतर तुम्ही काय करायचे, लगेच अभ्यासाला बसायचे की आठ दहा दिवस रिलॅक्स राहू कुठेतरी परीक्षा झाल्याच्या?
नाही, नाही सर. असं ए एखादा दिवस असं म्हणजे डिप्रेशनमध्ये जायचं. मग त्यावेळेस घरचे घरच्यांना फोन कर, मित्रांना फोन कर. मग त्यांनी व्यवस्थित म्हणजे सपोर्ट केला आणि लगेच सर दुसऱ्या दिवसापासून तर अभ्यासाला चालू मग लगेच. मग परत आपलं तेच डेली शेड्यूल, डेली परत तेच उठणं. फक्त ते रात्री सर मी उशिरापर्यंत अभ्यास करायचो. म्हणजे नॉर्मली लोकं दहा अकरा पर्यंत जातात, तर मी एक वाजेपर्यंत मग अभ्यासाला बसायचो आणि एकला परत झोपलो, की परत सातला उठून आठ वाजता लायब्ररीत.
बरं,
म्हणजे हा व्यवस्थित मी पाळलं आणि पेशन्स ठेवले. तर पेशन्स सगळ्यात गरजेचं आहे.
हे सातत्य आणि पेशन्स ह्या दोन गोष्टींमुळे तर खरं तुम्ही आज या ठिकाणी आलात.
हां. हो सर.
बरं, आज तुम्ही पी एस आय म्हणून तुमची निवड झाली, काय भविष्यात तुम्ही राज्यसेवेची तयारी करत होते, आता काय परत राज्यसेवेची तयारी करणार की थांबला प्रवास?
हो सर. नाही सर, राज्यसेवेची अजून तयारी करीलच मी. आता पुण्यात मी आलोय तर मग इथून पुढे आता कंटिन्यू राज्यसेवा प्रीचा अभ्यास चालूच करीन आता.
म्हणजे तुमची निवड यादी लागून मला वाटतं एक चार पाच दिवस झाले, तुम्ही गावाला जाऊन तुमच्या घोड्यावरची मिरवणूक संपवून पेढे खाऊन परत रिटर्न अभ्यासासाठी आलात.
हो सर. हो सर. हो सर. आता आता इथून पुढे अभ्यासच करणार आहे.
क्या बात आहे.
अ, प्रीचा अभ्यास अ, प्रीला तर नाही सर आता जास्त म्हणजे अभ्यास नाही जास्त करावा लागत. कारण मागच्या सलग ती तीन वर्ष झालं एकशे तीसच्या वर मला मार्क आहेत प्रीसाठी.
बरं,
हां, मग त्याच्यामुळं आता काही अर्धा दिवस मी व्यवस्थित वाचेल आणि मग तिथून पुढं मग मेन्सच्या अभ्यासाला लागेल मग.
तुम्ही अर्धा जिना तर चढून गेलेले आहेत ऑलरेडी, कारण हा तुमचा दोन हजार सतरापासूनचं जे काही सातत्य आहे याचा परिणाम आहे म्हणायचा.
हो सर. हं.
हा निश्चितच ज्यावेळेस आता जी काही राज्यसेवा परीक्षा येईल त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणारच हे तुम्ही ठाम आहेत, कारण मागच्या तीन परीक्षांमध्ये तुम्हाला यश आले, राहिली मुख्य परीक्षा.
हो सर. हो सर.
पण आता तुम्हाला त्याचा देखील अनुभव आहे, तर समोर राज्यसेवेची परीक्षा येते, काय सांगाल विद्यार्थ्यांनी की शेवटच्या टप्प्यामध्ये कशी तयारी केली पाहिजे?
हो सर.
अ, शेवटच्या टप्प्यामध्ये जसं की अ, सगळ्यात पहिले तर राज्यसेवेचे क्वेश्चन पेपरच. क्वेश्चन पेपरला सोडून ना आयोग कुठंच म्हणजे जातच नाही. मग तीच तुमची सक्सेस की पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की करंट तुम्ही व्यवस्थित करा. करंट आणि सायन्स या दोन गोष्टी अजिबात सोडायच्या नाहीत. आणि सायन्सला कसं की दुसरं तुम्ही कुठलंच नाही केलं, सहावी ते बारावी एक सुद्धा क्वेश्चन तुमचा त्याच्या बाहेरून नसतो. आणि तुमची एक अंडरस्टँडिंग पाहिजे. जसं की जसं तुम्हाला सायन्स समजलं, तुम्हाला रट्टा मारायची गरज नाही, काही नाही, आपोआप तुम्हाला क्वेश्चन टॅकल होत जातात. आणि एक तुमचा अ, आयोगाचा क्वेश्चन विचारण्याचा पॅटर्न आणि त्याला अ, म्हणजे याच्या आधी कसं असतं की अ, समजा आयोगाने आउट ऑफ the box कुठला क्वेश्चन विचारलाय आणि आयोगाने त्याला कसं उत्तर दिलेलं आहे, म्हणजे कसं टॅकल केलेलं आहे, तर तसंच जर क्वेश्चनचा फॉलोअप जर आपण नंतरच्या त्याच त्या टाईपच्या क्वेश्चनला घेतला आणि जर आपण असं म्हणजे उत्तरला मारलं, उत्तर समजा एखादं केलं ठीक, तर ते आपलं बरोबर येतं चान्सेस जास्त असतात.
क्या बात आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या, तुम्ही जे सांगितलं P Y Q,
हा question P Y Q analysis नाही या सगळ्या गोष्टी मला समजल्या.
अगदी अगदी बरोबर,
हा की समजा आउट ऑफ the box एखादा क्वेश्चन आलाच तर तो कसा टॅकल करायचा, तर सेम त्याच टाईपचा जर मागचा क्वेश्चन असला तर मग पुढच्या क्वेश्चनला आपण त्या टाईपनं मग जाऊ शकतो आपण.
अगदी बरोबर. निश्चितच एकंदरीत तुमचा प्रवास दोन हजार सतरापासून केलेली सुरुवात दोन हजार चोवीसला फुलस्टॉप जरी आपण म्हणत नसलो तर निश्चित तुम्ही यशाच्या शिखरावरती जाऊन बसलात.
हां.
घरच्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण केल्या आणि निश्चितच समाजासाठी आणि एकंदरीत तुमच्या समाजासाठी तुमचे जे काही बांधव आहेत जे अजूनही आपण म्हणतो की जास्त या प्रवाहामध्ये आलेले नाहीत, त्यांना प्रवाहामध्ये येण्यासाठी एक खूप मोठी ताकद म्हणजे तुम्ही मिळू शकता त्यांना.
हो सर. हो सर.
निश्चित तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि तुमचा प्रवास मांडला, विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. Thank you.
Thank you sir.